थांबा, गावच्या पैलवानची घ्यायची, दिगंबर पाटोळेची घ्यायची. हा चला, अतिशय जबरदस्त kushti. एक दगडू दादांचा पट्टा आहे आणि एक शेंडगे सरांचा पट्टा आहे. हो हो कर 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 कर. जरा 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 थांबा. दोनच कुस्त्या चालू राहतील. तोडीस तोड आणि जोडी जोड. कब्जा घेतलेला सुशांत शेजूळला हो आणि बचावलेला परशुराम खांडेकर. दोन वेळा बचावलेला आहे. हनुमंत निकम वस्ताद आगळगावकर.
हो आज क्या क्या है?
हे असू दे, चल खेळ. मध्ये एक kushti. मान मानगे आणि मेंदू यांच्या त्रिवेणी संगमात चालती ती kushti. कष्ट, ईर्ष्या, जिद्द, चिकाटी या चतुसूत्रीच्या जोरावर चालती ती kushti. थांबा थांबा जरा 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 जरा
तो हात काढा की आयला हात देते का? निघतो बघ.
थांबा जरा तुम्ही, थांबा थांबा भीमराव उस्ताद थांबा जरा थांबा, घेऊन घे लगेच दोन कुस्त्या. यानंतर दिगंबर पाटोळेची kushti लागेल आणि चेतन हक्के पैलवानची kushti लागेल. तोडीस तोड आणि जोडी जोड. ज्याच्यावर करंट आहे, ज्याच्यावर पारा, ज्याच्यावर धाडस आहे त्याची kushti. नागच्या मैदानामध्ये ही kushti बराबरी सुटली, आगळगावच्या मैदानामध्ये ही kushti ही बराबरी सुटली आणि आज या कुस्तीचा निकाल होणार आहे. मर्यावालीच्या घराण्यातलं पोरगा आहे, हजारो घरातला शिळा तुरा खाणारा पोरगा आहे अजय कोळी त्याचं नाव. प्रेक्षणीय कुस्तीमध्ये विजय झाला वस्ताद दगडू दादा चौगुले यांचा पट्टा. बोला.
मैदान संपत आलं आता.
बालाजी अंगर सोनवणी वस्ताद दगडू दादा चौगुले यांचा पट्टा आहे आणि रोहन रमेश दुधाळ अग्रदोरगाव संजय दुधाळ यांचा पुतण्या आणि कवठेमहांकाळ तालुका तालीम संघाचे संचालक सखाराम तात्या दुधाळ माजी सरपंच यांचा नातू अशी kushti लागली आणि सखाराम तात्या माजी सरपंच उपस्थित आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. संजय दुधाळ उपस्थित आहे, रामदास भोसले उपस्थित आहे.
खंडू दुधाळ उपस्थित आहे, त्यांचे हार्दिक स्वागत आहे. आणखीन एक kushti सोडा, आणखीन एक kushti सोडा. पोस्टरवरची नको, बिगर पोस्टरवरची सोडा. पोस्टर दिगंबरच्या कुस्तीवर कॉमेंट्री करताय. हा पैलवान सुनील कोटगोट लोकप्पा कपडी काढा. आणि रोहन दुधाळा कब्जा घेतलेला. अनिरुद्ध कांबळे राजुरी आणि अजय पाटील चितेवाडी आणि सुनील रविकुमार कोटगोट आखाड्यावर आलेला. लोकन पवार कपडे काढून या. कोपूर घुटना लावण्याचा प्रयत्न करताय.
ठेव घुटना, घुटना ठेव.
तोडीस तोड आणि जोडे जोड. या ठिकाणी कवठेमहांकाळ तालुका तालीम संघाचे सरचिटणीस पैलवान पांडुरंग दुधाळ सर उपस्थित आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. पैलवान सुरेश मलमे ढालगाव उपस्थित आहेत, त्यांचे हार्दिक स्वागत आहे. आणि रोहन बचावला.
आता पण सुट्टी झाला नाही बाबा, पांढरे केशवी आता आता लय पडायचे.
सरळ पड म्हणते.
चतुर्भुज वेल्डिंग ढालगाव राजस्थानचे आणि शेव मदत केली राजस्थानचे पैलवान शिवराज केली. हा राजस्थानचा पैलवान या ठिकाणी आलेला आहे, म्हणून त्या त्या कुस्तीसाठी गदा ठेवलेले. पैलवान कोंडीबा उबाले श्रीराम मारुती यांच्याकडून आकाराम कोळेकर यांच्या कुस्तीसाठी गदा ठेवलेले. धन्यवाद.
हा हा
एकशे टाका. सुशांत भाऊ, एकशे टाका.
दोन किलो चांदीची गदा.
थांब, फोन करतो.
सुशांत भाऊ, एकशे टाका, एकशे एकशे टाका.
बालाजी अंबर दोनोनीकराचा कब्जा आणि रोहन दुधाळ अग्रदुर्गाव बचावाचा प्रयत्न. संजय दुधाळ यांचा पुतण्या आणि सखाराम तात्यांचा नातू रमेश दुधाळ. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये.